हम्म काय झालंय? ऋतुजा भूत झाली? खरं काय? कुठं बसली? आत बसले वे. तू बघितलंस का भूत झालेली? खरं? कशी करत्या? हा करत्या. चल बघू आपण भूत झाल्या का. चल. अरे बापरे, भूत झाल्या. कुठे? चल बरं बघू, दाखव मला. चल की आत बघू. कुठे आहे? आई, खरंच झाली की भूत. ही काय आहे इथं? हिचं बाहुली आहे बी. असली कसली बाहुली? बघ कसली भूतीन झाली. अयो, कशासाठी आल्यास?
माझी बाहुली खाली पडली होती, त्या तुमच्या पोरगीने घेतल्या.
होय, कुठं पडली होती?
हा, उसात पडली होती खाली.
ती आणली काय आमच्या पोरगीनं, परीनं?
हा.
परी, ती बाहुली खालची आणलीस तू पडलेली?
काय?
अगं त्या चुडेलची आहे, chudeel तुझ्या मागं आल्या मग ती ती बाहुली मागची देणार का नाही तिला परत? देणार आहेस? परत खालच्या वस्तू घ्यायच्या नाहीत पडल्या रानात कुठली. हा, तुझ्या मागं आली की नाही बघ बरं ही कशी chudeel. मग जाणार का बाहुली दिल्यावर तुला?
हा, नाही.
नाही जाणार?
नाही.
अरे देवा, नाही म्हणते जाणार परी. होय, मग काय करायचं आता सांग बरं.
मी तुम्हाला खाऊन जाणार.
तुला खाणार म्हणते परी ती. खाऊ दे काय? मग तिला जादू करून घालवून टाकायची का? तिला सांग आमच्या घरात देव पप्पा आहे म्हणून, लवकर जा.
मी नाही. नाही, मी तुम्हाला खाऊन जाणार.
बघा, तुला खाऊन जाणार म्हणते की पाय chudeel ही. chudeel काय सरळी नाही आता, धरते आपल्याला. तुला काय पाहिजे मग जाणार तू?
ही.
अरे देवा, परी पाहिजे तुझी. तुला बाहुली दिल्यावर जात नाहीस का तू?
नाही,
का नाही जात?
मला ही पाहिजे.
अरे देवा, हे पाहिजे म्हणत्या. मग परी कसं करायचं मग?
सरळ धरा असा असा धर, असा.
आमची परी आता देव आणाय गेल्या, त्याला बघून तू जाणार आहेस पळून.
नाही, मी तिला घेऊनच जाणार.
नाही नाही, परी आली आता बघ देव पप्पा घेऊन. बघ परी, सांग तिला माझ्याकडे देव आहे, देव पप्पा आहे तिच्याकडं. बघ लक्ष्मी आहे, तिला बघून तुला आता पळवून लावत्या कशी बघ. तिला दाखव.
परी तिला देवबाप्पा दाखव, तिला पळवून दाखव. चल लगेच. माग जरा माग सर, लय जवळ जाऊ नकोस. थांब की लय.
A few moments later.
इथून इथून पळून जा म्हणाव, नाहीतर देव तुला शिक्षा करेल.
नाही, मी तुला घेऊन जाणार.
अबघ लक्ष्मी आल्या तुझ्याजवळ. आता भूत पळून जाते बघ कस. पळालं पळालं, धर तिला, धर तिला, धर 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 धर. हा आणि चक्कर आले तिला. अरे देवा, बघू. हा आता झाली असेल तिच्या अंगातली chudeel गेली वाटतं निघून. ऋतू काय झालं तुला आता?
काय?
बरी आहेस का? बरे आहे ना?
हम्म.
बघ देव तुझ्या दिदीनं भूताला तुझ्यातले पळवून लावलं. लावलं ना? सांग तिला काय केलं म्हणून, तिला कळत नव्हतं तवा.
काय केलं?
देवबाप्पाच्या पाया पडायचं ठेवून एका जाग्याला. देवबाप्पा. हम्म आता नाही chudeel येत ना. आता खाली जायचं नाही, दुसऱ्याच्या रानात जायचं नाही, कुठं लांब जायचं नाही.
हे बाहुली फेकून द्या.
ती बाहुली खालची आणल्या काय पडलेली, त्याच्या मागं chudeel आलती बघा. बर का,
तीच chudel आहे.
ती chudeel आहे वे, म्हणून तिकडं जायचं नाही आणायला बर का.
हम्म. बाहुलीचं रूप बदलत्या.
होय
हम्म.
परी, परत जायचं नाही खाली. तो आणली म्हणून तिच्या अंगात भूत शिरलं, बघितलं ना? आणणार काय? बोलायचं नाही म्हणाव. आणणार काय?
नाही.
नाही आणायचा? बरं बरं, ओके ओके, ठीक आहे, ओके गुड.